नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं माऊली. आज आपण ऐकूया दत्त महाराजांचं छानसं असं भजन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा माऊली. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद माऊली.
रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, हो त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, हो त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूप सडा टाकत होते अंगणात, दिव्य स्वरूप सडा टाकत होते अंगणात, अल्लख म्हणून भिक्षा मागत होते दारात, अल्लख म्हणून भिक्षा मागत होते दारात. दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त, कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त, हो त्यांचा लागेना अंत, त्यांचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत. श्वानांना भाकर टाकत होते भगवंत. बघा बघा ते अत्रिनंदन आले भजनात. बघा बघा ते अत्रिनंदन आले भजनात. हो त्यांचा लागेना अंत, त्यांचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत. खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात. खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात. गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात. गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात. हो त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. हो त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
धन्यवाद माऊली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.